नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी सकाळच्या नाश्त्याला मटकी बनवणार आहे. तर ही मटकी बाजारातून आणलेली आहे आणि मिक्स आहे, वाटाणे, मूग आणि मटकी आहे याच्यामध्ये. आता एकदम छान असे मोड आलेली मटकी आहे, ह्याला धुवून घ्यायचे. तर भरपूर प्रोटीन असते या मटकीमध्ये. कच्ची खाल्ल्यावर तर एकदम छान असं जास्त पौष्टिक असते, पण मुलांना तेवढं आवडत पण नाही आणि मोठं मोठं खातात. यासाठी एक शिट्टी घेऊन नंतर त्याला कांदा लसणाची फोडणी द्यायची. आता इथे मी धुवून घेतलेला आहे, कुकरमध्ये टाकायचे आणि उगं थोडंसं अर्धा कप पाणी टाकायचे आणि फक्त एक शिट्टी घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचे. आता मिठावर थोडंसं 2 चमचे पाणी टाकणार आणि टोपण लावून घ्यायचे. आता इथं कुकरला आता इथे एक शिट्टी झालेली आहे, गॅस बंद केला आहे. आणि आता इथे एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, एकदम बारीक कट करायचा आहे. कांदा टाकल्यावर एकदम छान उसळ चवदार लागते, यासाठी मी इथे एक कांदा टाकणार आहे. आता एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. आता इथं कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, राहिलेला पण अर्धा कांदा कट करून घ्यायचा आहे. इथं कुकर पण थंड झालेला आहे. आता याच्यातली मटकी बाजूला काढून घ्यायची किंवा असंच ठेवलं तरी फोडणी टाकताना हे टाकून घ्यायचे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. 1 चमचा तेल टाकायचे, तेलाच्या डब्यातली एक पळी आहे तेवढी. आता याच्यात जिरे आणि मोहरी टाकायची थोडी थोडी. आता इथं जिरे आणि मोहरी तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. कांदा लहान कट करून घ्यायचा, त्यामुळं उसळ करताना याच्यामध्ये जास्त दिसणार पण नाही आणि मिक्स होणार, यासाठी मी लहान कांदा कट करून घेतलेला आहे. आता कांदा गुलाबी रंगात तळल्यावर याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घ्यायचे.
आता इथं कांदा तळत आलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथं गरम मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा धने जिरे पावडर टाकायचे, अर्धा अर्धा चमचा. आता अर्धा चमचा हळद टाकायची. आता इथे लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा. आता थोडंसं लसण मीठ टाकायचे. आता हे मिक्स करून घ्यायचे. आता हे छान असा मसाला तळलेला आहे तेलामध्ये. आता याच्यात मटकी टाकून घ्यायची. मटकी पाण्यासहित टाकायची, पाणी थोडंच होतं, मी टाकतानाच पाणी थोडं टाकलं होतं, त्यामुळे याच्यात पाणी टाकून घ्यायचे. पाणी बाजूला फेकून द्यायचं नाही. आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत असंच हलवून घ्यायची मटकी. आता इथं मटकी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता एक बारीक चिरलेला कांदा याच्यावर टाकून घ्यायचा थोडासा, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि आता इथं मटकी तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.